सोशल मीडियावरती एक मजेशीर व्हिडिओ तुफान viral होत आहे. हा व्हिडिओ एका मद्यपी आणि वाघासंबंधित असून यातील काही मजेशीर दृश्य सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय, जे पाहिल्यानंतर कोणी स्वप्नात देखील विचार केला नसेल. वाघ हा जंगलाचा एक धोकादायक शिकारी आहे. आपल्या शिकाऱ्याला तो सहजासहजी सोडत नाही. पण व्हिडिओमधील वाघाची ही वेगळीच आणि आश्चर्यकारक बाजू दिसून आलेली आहे. व्हिडिओ नीट पाहिला तर तुम्हाला धक्का बसेल आणि आश्चर्य देखील वाटेल. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SS marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की वाघ हा नशेत गुंग असलेल्या मद्यपीला आपल्या तोंडात पकडून घरी सुखरूप आणून सोडताना दिसतोय. तो मद्यपीला काळजीपूर्वक आपल्या तोंडात पकडतो आणि घर दिसताच घरासमोर त्याला जमिनीवर उतरतो. माणूस जमिनीवर लेटताच पुन्हा आपली दारूची बाटली उघडतो आणि त्यातून दारूचे सेवन करू लागतो. वाघ त्याला एकटक नजरेने पाहत असतो. मद्यपानाचे सेवन केल्याचे व्यक्तीला कशाचे भान नसते. तो दारू पिल्यानंतर पुढच्या क्षणी वाघावर हात वगारत त्याला तिकडून जाण्याचा आदेश देतो, ज्यावर वाघ देखील पळून जातो. व्हिडिओच्या आत व्यक्ती घराच्या आत प्रवेश करताना दिसते. व्हिडिओतील हा सर्व प्रकार आश्चर्यकारक करणारा आणि सत्यतेवर अनेक प्रश्न निर्माण करणारा आहे. वाघासारखा धोकादायक प्राणी असे काही करणे शक्य तरी आहे का? हा व्हिडिओ AIद्वारे बनवण्यात आल्याचा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ AI जनरेटद्वारा बनवला गेला असावा का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.